हातकणंगले इथल्या लक्ष्मी औद्योगिक वसाहतीतील हँडग्लोव्ज कंपनीस आग लागून लाखो रुपयांचं नुकसान झालं. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही, पण आगीचं नेमकं कारण मात्र समजू शकलं नाही. हातकणंगले इथल्या लक्ष्मी औद्योगिक वसाहतीमधील Tujai safety products, Black Rose Industries, Atlas protective product या तीन कंपन्या एकाच ठिकाणी असून या कंपन्यांमध्ये हँडग्लोव्ज बनवण्याचं काम केलं जातं. या कंपनीमध्ये दोन शिफ्टमध्ये काम चालत असून जवळपास 200हून अधिक महिला कर्मचारी या ठिकाणी काम करतात. या कंपनीच्या गोडाऊनला आज दुपारी 2च्या दरम्यान अचानक आग लागली. गोडाऊनमध्ये हँडग्लोव्ज असल्यानं काही मिनिटातच आगीनं रौद्ररूप धारण केलं. लक्ष्मी इंडस्ट्रीजमधील अग्निशमन गाडीने आग विझवण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा कोणताही परिणाम आगीवर झाला नाही. उलट आग भडकतच राहिली. गोडाऊनच्या छताचं लोखंडी अँगल वितळून खाली पडलं, तर छताच्या सिमेंट पत्र्याचा चक्काचूर झाला. जवळपास 4 तास आग विझवण्याचा प्रयत्न सुरू होता. आगीनं रौद्ररूप धारण करताच महिला कामगारांमध्ये मोठी भीती निर्माण झाली होती. जिकडे तिकडे हाहाकार माजला होता. वर्कशॉपमधील महिला कामगारांना वर्कशॉपमधून बाहेर काढलं, पण त्या महिलांना गेटवर अडवून धरण्यात आलं होतं. आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणात झालंय. आगीचं नेमकं कारण समजू शकलो नाही, पण आग लागली की लावण्यात आली याची चर्चा औद्योगिक वसाहतीत सुरू होती. आग विझत आली तरीही रात्री उशिरापर्यंत धुराचे लोट बाहेर पडत होते. या घटनेची नोंद हातकणंगले पोलिसात झाली असून अधिक तपास पोलीस करत आहेत. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.